श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बघा, सोमवारी आहे संकष्ट चतुर्थी. आषाढ महिन्यामध्ये येणारी संकष्ट चतुर्थी आहे. तर आपण ह्या संकष्ट चतुर्थीला आपल्याला काही सेवा करायची आहेत आणि पूजा मांडणी कशी करायची, सेवा कोणती करायची, अभिषेक कसा करायचा, तर ते मी आज सांगणार आहे तुम्हाला आणि प्रॅक्टिकल दाखवणार आहे कशा पद्धतीने. मी ज्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करत असते संकष्ट चतुर्थीला, आपण उपास करत असतो, दिवसभर आपल्याला उपास करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होत असतो तेव्हा आपल्याला उपास सोडायचा असतो. त्याच्या अगोदर पण सोडला तरी पण चालणार आहे, कारण की आता पावसाचे दिवस आहे, आपल्याला चंद्र दिसतो नाही दिसतो आता ते देवावर अवलंबून आहे. तर आपण म्हणजे 7-8 नंतर आपण हा उपास आपल्याला सोडायचा असतो. तुम्हाला जर चंद्र जे पूजा करून, चंद्राची पूजा करून तुम्हाला उपास सोडायचा असेल तर अधिक उत्तम आहे, नाहीतर तुम्ही पाटावर चंद्राची कोर काढूनसुद्धा पूजा करू शकता आणि उपास तुम्ही सोडू शकतात. संकष्ट चतुर्थीचा व्रत भरपूर जण करत असतात, तर मी पण करत असते संकष्ट चतुर्थी आणि छान असे अनुभव पण आलेले मला संकष्ट चतुर्थीचे उपास करून. तर मी कशा पद्धतीने करते ते तुम्हाला दाखवणार आहे, खूप साध्या सिंपल पद्धतीने. आता काही वस्तू आहेत माझ्याकडे, आता म्हणजे आता तर नाही आहेत, पण जेव्हा संकष्ट चतुर्थी असते तेव्हा मी आणत असते त्या वस्तू. तर तुम्हाला दाखवणारच आहे काय काय साहित्य लागणार आहे, काय घ्यायचं काय नाही. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे. आता मी दाखवणार आहे की माझ्याकडे कोणत्या वस्तू आहे पूजेसाठी आणि काय काय वस्तू लागणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते आणि प्रॅक्टिकल पूजा करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की स्किप न करून बघायचं आहे. तर आपल्याला पूजेसाठी दुर्वा लागत असतात. गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल अतिशय प्रिय आहे, तुम्हाला मिळत असेल तर दुर्वा अतिशय गणपती बाप्पांना प्रिय आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. लाडू मोदक करायचे असतील तर तुम्ही लाडू मोदक पण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही करू शकतात गणपती बाप्पांना. 11, 21 आपल्यावर आहे. मोतीचूरचे लाडू गणपती बाप्पांना प्रिय आहे. गणपती बाप्पांना काय आवडतं त्या वस्तू आपल्याजवळ पाहिजे. दुर्वा आणि लाल फूल असायला पाहिजे. ते बघा, जास्त काही वस्तू नाही आहे. अभिषेकसाठी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पंचामृत घेऊ शकता. आता माझ्याकडे पंचामृत नाही आहे, तर गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पांना. कापूर घेतलेला आहे, अभिषेकसाठी थाळी घेतली आहे. इकडं फुलं घेतलेले आहे गणपती बाप्पांसाठी आणि इकडं रुमाल घेतलेला आहे.
आपण अभिषेक झाल्यानंतर आणि पळी घेतलेली आहे, साधं पाणी पळी आणि दिवा घ्यायचा आहे. हे बघा, इकडं मी पूजा मांडणी करून ठेवलेली, इथं दिवा घेतलेला आहे. तुम्ही तुपाचा तेलाचा दिवा लावू शकतात आणि गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फ्रेम असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने ठेवू शकतात. चौरंग असेल, पाट असेल, ही जागा स्वच्छ क्लीन करून घ्यायची आहे. आणि पूजा करताना खाली स्वस्तिक काढायचं आहे, पाटाच्या खाली हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता मी स्वस्तिक वगैरे काही काढलेलं नाही आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, तर मी या पद्धतीने करत असते. ही गणपती बाप्पांची फ्रेम आहे, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा आणि फक्त गणपती बाप्पांची तांब्याची, पितळाची, चांदीची मूर्ती असेल तरी पण चालणार आहे, फक्त असलं तरी पण चालणार आहे. आता माझ्याकडे फोटो फ्रेम आहे गणपती बाप्पांचा, तर मी ठेवला आहे. आणि हार वगैरे त्या दिवशी मस्त घालायचं आहे. आज हार पण नाही गणपती बाप्पांना, फक्त फूल दाखवलेलं होतं मीने. तर या पद्धतीने चला आता पूजा आपण करूया. हे बघा, आपण कोणतीही पूजा करताना आपण दिवा प्रज्वलित करत असतो. तर आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपलं हळद कुंकू वाहून घ्यायचे, हळद कुंकू वाहून घ्यायचे आणि फूल दाखवायचे आणि आपण नमस्कार करून घ्यायचे. कोणतीही सेवा आपण दिवा लावूनच प्रथम सुरुवात करत असतो. आणि गणपती बाप्पांची मूर्ती आता अभिषेक करून घेणार आहोत आपण. आता आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आपल्याला जो पण मंत्र येत असेल तो बोलून घ्यायचा. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. आणि तुमच्याकडे पंचामृत असेल तर पंचामृतने पण तुम्ही अभिषेक करू शकता. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते. ह्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अथर्वशीष बोलायचं असेल तर अथर्वशीष तुम्ही बोलू शकता. ओम गणगणपते नमः, नाही तर ओम भद्रम कर्णे विष्णुंद्या पाशे स्थिरंगे तुष्टवासंत निवेशन ओम स्वस्ति न इंद्र उद्धशवा स्वस्ति न पुष उषदा स्वस्ति न सतमी स्वस्ति भवति. ओम शांती शांती शांती. ओम गणपते नमस्ते. तमेव प्रत्यक्ष तत्त्वमासि तमेव केलं कर्तासि तमेव केलं दत्तासि तमेव सर्वं ब्रह्मासि तव साक्षादामासि ऋतं वंची सत्यं वचक्तं वक्तारं श्रोतारं दातारं दातारं आचार्य पुरुष दक्षिणा चौथरा. या पद्धतीने आपण अथर्वशीष पण बोलू शकता. गणपती स्तोत्र मंत्र तुम्हाला जे येत असेल ते अभिषेक करताना तुम्हाला बोलायचे. आणि छान असा अभिषेक आपल्याला झालेला आहे. आणि आता ही मस्त आपण स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. आता असं स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि मूर्ती अशी छान मस्त पुसून घ्यायची. क्लीन स्वच्छ कापड घ्यायचं आहे. आणि आता गळती घेणार आहोत आपण.
गळती असेल तर बघा, या पद्धतीने आपल्याला गळती घ्यायची आहे. हे अभिषेकचं पाणी तुम्ही घराला शिंपडू शकता ओम गणगणपते नमः म्हणून. आता आपल्याला गळती घ्यायची आहे आणि पिण्याचं पाणी घ्यायचं आहे अभिषेक करताना. छान या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि तुम्हाला 11 वेळा तुम्हाला. आणि हे बघा, नित्यसेवेचं पुस्तक आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये अथर्वशीष आहे, गणपती बाप्पांची सेवा आहे, गणपती स्तोत्र आहे. तुम्हाला जर पुस्तक नसेल, ग्रंथ नसेल तुमच्याकडे तर यूट्यूबला लावून द्या, यूट्यूबला मिळून जाईल. आणि आपल्याला गणपती बाप्पांचं अथर्वशीष 11 वेळा पठण करायचं आहे. वक्रतुंडपासून सुरुवात करायची आहे आणि फलश्रुती सकट आपल्याला तिथपर्यंत आपल्याला बोलायचं आहे. आणि छान बघा अभिषेक होतो आहे आपला गणपती बाप्पांचा. आणि तोपर्यंत आपल्याला 11 वेळा गणपती अथर्वशीष बोलायचे. वक्रतुंडापासून सुरुवात करायची पहिल्या वेळेस आणि फलश्रुती सकट 10 कडवे आहेत यांचे, 10 कडवेपर्यंत आपल्याला बोलायचं आहे. एकदंता विघ्ननाशिने शिवसुताय शिवरदमूर्ते नमो नमः. आपल्याला 10 वेळेस बोलून घ्यायचं आहे अथर्वशीष. आणि 11व्या वेळेस बोलताना आपल्याला फलश्रुती दिसते ना, तिथून आपल्याला 11 वेळेस पूर्ण बोलायचं आहे. शांती मंत्रपर्यंत आपल्याला 11 वेळेस बोलून घ्यायचं आहे. आणि एकदा 11 वेळा अथर्वशीष बोलणे झाल्यानंतर आपल्याला एकदा गणपती स्तोत्र पण बोलायचं आहे. नाही तर तुम्हाला अथर्वशीष कठीण वाटत असेल तर तुम्ही 11 वेळा गणपती स्तोत्र बोला आणि एकदा अथर्वशीष बोला तरी पण चालणार आहे. आणि जे पण तुम्हाला मंत्र स्तोत्र जे पण गणपती बाप्पांचे येत असेल 108 वेळा, 16 वेळा, 24 वेळा तुम्ही बोलायचं आहे, कारण की गणपती बाप्पांचा अभिषेक होतोय छान पद्धतीने. आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची म्हणजे खूप सेवा करायची, जितकी आपल्याकडून होत असेल तितकी सेवा आपल्याला करायची आहे. आपली सेवा वाया जाणार नाही आहे. आणि अभिषेक होते आणि अभिषेक झाल्यानंतर जे पाणी आहे ते आपण प्राशन करायचे. आपल्या एखाद्या घरातील व्यक्ती असेल, आजारी असेल, बघा आता आपण म्हणजे आपण मनुष्य आहोत, आपलं काही ना काही आजार आपल्याला जडलेला असतो. कुठं पाय दुखता, कुठं कंबर दुखतं, कुठं पोट दुखत असतं, कुठं डोकं दुखतं, काही ना काही आपल्याला म्हणजे पीडा लागलेली असते आपल्या मागे. तर आपल्याला हे अभिषेकाचं पाणी प्राशन करायचे.
दर संकष्ट चतुर्थी असली ना तर गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आणि ते पाणी आपण प्राशन करायचं असतं. स्वामी समर्थांचा अभिषेक केला ते पाणी आपण प्राशन करायचं असतं गळती लावून. सोमवारी आपण महादेवांची पूजा करत असतो, त्यांचा पण अभिषेक या पद्धतीने करायचा. ते पाणी आपण प्राशन करायचं, त्याच्यात मंत्र स्तोत्र सगळे गेलेले असतात, तर ते पाणी आपल्याला प्राशन करायचे. आता गणपती बाप्पा तर विघ्न हरताय, संकट दूर करणारे, तर आपण हे पाणी आपल्या सर्व कुटुंबांना द्यायचे आहे. थोडं थोडं जेवढे आपले कुटुंबामध्ये व्यक्ती राहत असतील त्यांना हे पाणी द्यायचे आहे. आपले मुलं पण चिडचिड करत असतात, ऐकत नसतात. आता हा आपण म्हणतो हा मुलगा ऐकतच नाही, मम्मी पप्पांचं मोठं झाल्यावर काय होणार, आणि मोठे असले तरी पण ते ऐकत नसतात. तर हे पाणी आपण दर संकष्ट चतुर्थीला तुम्ही देऊन बघा, नक्की फरक जाणवेल आपल्या मुलांमध्ये. असं नाही की आज ही एक आषाढ महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे, हेच अभिषेकचं पाणी आपण द्यायचं आहे, तसं नाही करायचं आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपल्याला हे पाणी प्राशन करायचं आहे मुलांना. आपल्या मुलांचं अभ्यासामध्ये मन लागण्यासाठी, त्यांची बुद्धी म्हणजे बुद्धी चांगली होण्यासाठी, तल्लीन होण्यासाठी, आपले नवरा बायकोंचं भांडण होत असेल तर कमी होईल, आपल्यावर एखादं संकट आलं असेल ते सुद्धा कमी होईल आणि आपली बुद्धी चालना देत असते, लहान असो की. तर बघा आता या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची फोटो फ्रेम ठेवलेला आहे, खाली मूर्ती ठेवलेली. आता मूर्तीच आपल्याला पूजा करून घ्यायची मस्त. आता स्वच्छ कपड्याने चंदन लावायचे. श्री गणेशाय नमः चंदन समर्पयामी. श्री गणेशाय नमः हळद कुंकुम समर्पयामी. श्री गणेशाय नमः पुष्प समर्पयामी. आता घंटीची पण पूजा करून घ्यायची आपल्याला, हळद कुंकू वाहून घ्यायचे. गणपती बाप्पाची पण आपल्याला षोडोपचारे पूजा करून घ्यायची. श्री गणेशाय नमः हळद कुंकुम समर्पयामी. नमस्कार करून घ्यायचं आहे. आता पूजा वगैरे झाल्यानंतर धूप दीप काय असेल ओवाळून घ्यायचं आहे, दिवा असेल तर दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि आरती म्हणून घ्यायची आपल्याला पूर्ण पूजा झाल्यावर. आणि तुम्हाला आता काही डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, रांगोळी वगैरे काढायची असेल तर तुम्ही काढू शकतात, फळं असतील तर फळं दाखवायचे.
केळं असेल, 5 फळं असतील तर 5 फळं दाखवा, केळी असेल तर केळी दाखवा. गणपती बाप्पांना मोदक केले असेल तर मोदक दाखवा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर तो दाखवा. जो काही आपण नैवेद्य केला असेल तर तो दाखवायचा आहे. एक मंडळ काढायचं आहे मधल्या बोटाने आणि गायत्री मंत्र बोलायचा आहे. गणपती बाप्पांना तुळशीपत्र चालत नाही म्हणून तुळशीपत्र आपण अर्पण करायचं नाही आहे गणपती बाप्पांना. आणि पंचोपचारे आपल्याला नैवेद्य दाखवून द्यायचं आहे. आरती वगैरे, फळं असतील तर फळं दाखवून द्यायचे. हे केळं वगैरे गुळ खोबऱ्याचे नैवेद्य अगोदरच दाखवून द्यायचं आहे पूजा करताना. या पद्धतीने मोदक असतील तर मोदक पण तुम्ही ठेवू शकता, कारण की गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे. आणि रांगोळी काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघा किती छान वाटतंय ना. धूप दीप दाखवून द्यायचं आहे. आणि घरात अशी पूजा केली की खूप मन प्रसन्न वाटत असतो. गणपती बाप्पांना एकच विनंती करायची, जे पण आमच्या घरात गणपती बाप्पांना एकच विनंती करायची आहे, आमच्यावर जे संकट आलं असेल, समस्या आल्या असतील, येणारे संकट असतील ते निवारण करा आणि तुमचा हात आमच्या डोक्यावर राहू द्या, एवढीच विनंती करायची आहे. आशीर्वाद घ्यायचा आहे. आमचं म्हणजे परिवार सुख समृद्धीने राहू द्या, एवढीच प्रार्थना गणपती बाप्पाकडे करायची आहे. आणि चांगला पाऊस पडू द्या यावर्षी पण, चांगलं पीक येऊ द्या. ज्या काही समस्या असेल त्यांचं निवारण करा, एवढंच आपण गणपती बाप्पांना विनंती करू शकतो.